आणि आजची गर्दी पाहून विरोधकांना ताप, खोकला, सर्दी झाल्याशिवाय राहणार नाही. कारण पहिल्या रांगेपासून अगदी शेवटच्या रांगेपर्यंत मी म्हणालो भगवे फेटे या ठिकाणी आपण पाहतोय आणि यावरून जनतेने दाखवलेलं आहे कोण खरं आणि कोण खोटे. कारण नगर परिषदेमध्ये निवडणुकीमध्ये आपल्याला जे यश मिळालं या यशाबद्दल मी तमाम शिवसैनिकांचं मनापासून स्वागत करतो, मनापासून अभिनंदन करतो. खरं म्हणजे काही लोक म्हणायचे ही नकली शिवसेना फक्त ठाण्यापुरती आहे. अरे ही शिवसेना चांदा ते बांदापर्यंत पसरलेली आहे. हे झालेल्या नगर परिषदेच्या निवडणुकांमध्ये दाखवून दिलं. आणि जे आपली टिंगल करत होते, जे आपले आपल्याला आरोप प्रत्यारोप, टीका टिप्पणी, टोमणे काय काय मारत होते, कुठं गेले आता? आपण गेलो बासष्टच्या पुढं, त्यांची आटावरच गाठ पडली. आता काय करायचं? Single digit. आणि आपले काही नगराध्यक्ष दोन मतं, पाच मतं, वीस मतं, पन्नास मतांनी अनेक नगराध्यक्ष आपले पराभूत झाले थोडक्यामध्ये.